नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता शिवा आणि आशू दोघांनीही आता छानपैकी जेवण तयार करून दोघेही जेवायला बसलेले असतात. जेवणात आता खाण्यासाठी आशू आता कांदा कट करू लागतो, पण तेवढ्यात आता आशूचे बोट कापते. तेव्हा ते बघून पटकन आता शिवा आशूचे बोट आपल्या तोंडात घा धरते. ते बघून आता आशू म्हणतो, शिवा अगं असं का करते, फक्त त्याच्यावरती थोडासा प्रेशर दे. त्यानंतर आता प्रेमाने रक्त थांबण्यासाठी शिवाने आशूचे बोट स्वतःच्या तोंडात घातलेले असते आणि प्रेमाने शिवा आता आशूकडे बघू लागते. तेव्हा आता शिवा म्हणते की आशू असं का बघतोयस माझ्याकडे, लाजतोयस वाटतं तू. तेव्हा आशू म्हणतो की मी कशाला लाजू, अगं पण शिवा त्याच्यावर जर थोडा प्रेशर दिला ना तर रक्त थांबेल. आणि तेवढ्यात आता पाठीमागून सीताई, वंदना, चंदन, दिव्या तिथे आलेले असतात. शिवाने आता आशूचे बोट तोंडात धरलेले असते आणि ते बघून सीताई म्हणते की हे सगळं काय चाललंय. पटकन आता ते ऐकून शिवा आणि आशू सीताईकडे बघतात आणि उठून उभा राहतात. आशू म्हणतो की अगं आई तू आलीस, तर सीताई म्हणते की आशू काय चाललंयस तुझं हे, आणि आशू तू ही अशी स्वतःची कशी अवस्था करून घेतली बघितलंस का तू. आई म्हणते की अरे आशू स्वतःकडे एकदा बघ, तुझं लग्न झालं होतं तेव्हा मला वाटलं होतं तू असा माझ्या आपल्या घरात राहशील म्हणून, इथे असा कसा राहू शकतोस तू, इथे अशा रस्त्यावरती अशा घाणीत आशू तू कसा राहू शकतोस रे, असा प्रश्न आता सीताई आशूला करते. ते ऐकून आता शिवा ही आश सीताईकडे बघू लागते. इकडे तिकडे बघत आता आशू म्हणतो की आई तू असं का बोलतेस, आणि हे बघ ना हे सुद्धा एक घर आहे, गॅरेज असलं म्हणून काय दिलं प काय झालं, पण यामध्ये सुद्धा घर असेल बघ, इकडे किचन आहे, इकडे कॉट ठेवलेली आहे, इकडे पाणी आहे. आशू म्हणतो की तू नीट बघितलं ना तर तुला यामध्ये एक घर दिसेल, इथे बघ बेड आहे, इथे पार्किंग आहे आणि हॉलसुद्धा आहे, bed cum parking cum hall आणि सगळं असं एकत्र आहे. आशू म्हणतो की बारकाईने जर बघितलं ना आई, यामध्ये तुला एक घर दिसेल, लोकांची इथे सतत ये जा चालू असते ना, त्यामुळे तुला व्यवस्थित दिसत नाही. आशू म्हणतो की काही जरी असलं ना, कुणाला काही जरी वाटत असलं तर आमच्यासाठी हे एक घर आहे, हे जरी गॅरेज असलं तर आमच्यासाठी घर आणि हेच आमचं घर आहे. राग येऊन आता सीताई म्हणते की आशू आता ही सगळी तुझी बडबड बंद कर, मला काय तू वेडा समजलास की काय, या मुलीने तुझ्या डोक्यात काय भरवलं तेच मला काही कळत नाही. आणि ते ऐकून आता वंदनाला मोठा धक्का बसतो. तर आता शिवाला बाजूला घेत इकडे आशू आता सीताई समोर येत म्हणतो की आश सीताई यामध्ये शिवाची काहीच चूक नाही, तर मी स्वतः माझ्या पायावरती उभा राहण्याची जबाबदारी घेतली. सीताई म्हणते ही जबाबदारी घेतलेली नाहीये तू, तू स्वतः स्वतःलाच दुःखात लोटतोय आणि त्रास करून घेतोय. आशू, तुला काही कळतंय का रे? सीताई म्हणते की कसलं आलं हे प्रेम? तर आशू म्हणतो की आई, आम्ही आता लग्न केलंय. आणि आता आशू म्हणतो की मी लग्न केलंय ना तेव्हा हे माझं कर्तव्य कर्तव्य आहे. सीताई म्हणते की तुझं हे कर्तव्य आहे, पण मुलगा म्हणून मग तुझं अजूनसुद्धा कर्तव्य आहे ना. तेव्हा आता आशू म्हणतो की ते सुद्धा कर्तव्य मी पार पाडे नाही. आता सीताईला राग येऊन सीताई ही शिवाकडे बघते आणि म्हणते की आता तुला खूप आनंद मिळत असेल ना. आशू म्हणतो काय बोलते साई? सीताई म्हणते की या मुलीने काय भरवलंय काय माहिती आणि काय जादू केली तुझ्यावरती काय माहिती आशू. तेवढ्यात आता आशू म्हणतो की तुझाच हट्ट तो तुझ्यापासून मला त्याने बाजूला केलंय. तेव्हा आता सीताई म्हणते की या मुलीने तुला जाळ्यात ओढलंय, तुला कळत का नाहीये? तेव्हा आता आशू म्हणतो की मी माझ्या प्रेमाकडे आलोय आई, मला माझ्या प्रेमाची जाणीव झाली आणि म्हणून मी शिवासोबत आहे. अशाने ना तू स्वतःचं नुकसान करून घेतोयस बरं का आशू. तेव्हा आता आशू म्हणतो की नुकसान नाही, मी स्वतःच्या पायावर उभा राहतोय. तेवढ्यात आता सीताई म्हणते की हा सगळा हट्ट तू बाजूला ठेव आणि माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता घरी चल. तेव्हा आता आशू म्हणतो की शिवाला सोडून मी कुठेच जाणार नाही, मी या घरी राहायला आलो तरी सुद्धा मी शिवासोबतच येईल असे आता आशूने सीताईला ठणकावून सांगितलेलं असतं. यावर आता सीताई मोठे डोळे करून वंदनाकडे बघते आणि म्हणते की ही सगळी तुमची जबाबदारी होती, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, यापुढे जर माझ्या आशूला जर काही झालं, काही त्रास झाला, त्याला एक जरी डास चावला तरी तो मी अजिबात सहन करणार नाही. आणि रागाने कोणाचं काही एक नाही ऐकता सीताई तेथून निघून जाते. ते बघून आता वंदना म्हणते की जावई बापू, अहो बघितलं ना, मी तुम्हाला सुद्धा हेच सांगत होते आणि असं गॅरेजमध्ये राहणं तुम्हाला नाही आवडत. वंदना म्हणते की त्यापेक्षा तुम्ही आमच्या घरी येऊन राहा ना. शिवा म्हणतो की हे बघा, तुम्ही काही आईची काळजी करू नका, तिला कसं समजवायचं ना ते सगळं मी बघतो. आशू म्हणतो की आता ही तिला एका मुलाविषयी काळजी वाटते म्हणून तिला राग आला होता, तेव्हा तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. तेव्हा आता वंदना म्हणते की मला सुद्धा तुमची काळजी वाटते हो जावई बाप्पू. सीताई म्हणते की इथे जर काही कमी जास्त झालं आणि जर तुम्ही आजारी पडला तर. तेव्हा आता वंदना म्हणते की जावई बापू तुम्हाला कसं समजावं ना तेच काही कळत नाही. तेव्हा आता शिवा म्हणते की आई तू त्यांना अजून काही दिवस म्हणजे थोड्या दिवसाचा वेळ दे, सगळं काही व्यवस्थित होईल आई, तू काहीच काळजी करू नकोस असे म्हणत आता शिवाने देखील वंदनाला समजावलेलं असतं. चंदन म्हणतो की बरोबर आहे, हीच तर खऱ्या प्रेमाची ताकद असते आणि सगळ्या संकटातून कसं जायचं हीच ही ताकद शिकवते असे आता चंदन दिव्याकडे बघत बोलतो. आणि त्यानंतर मग वंदना स्वतःला समजावून आता त्यांना म्हणते की तुम्ही राहा बरं का इथे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्हाला जरी थोडा त्रास झाला ना लगेच तुम्ही घरी निघून या. आणि वंदना चंदन तेथून निघून जातात, पण दिव्या तिथे थांबलेली असते. ते सगळं बघून आता दिव्या विचार करते की वा, हे तर मस्तच झालं. आणि आज सीताई ही इथून जे बोलून निघून गेली ना, त्यामुळे सुरुवात तर खरंच खूप चांगली झाली. त्याचं काय आहे ना, इथे नक्कीच आशू आजारी पडेल आणि मग आशू जर आजारी पडला तर सीताई आशूला घरी घेऊन जाईल. आणि तेवढ्यात आता बाहेर गेलेली वंदना दिव्याला हाक मारते. इकडे आता सीताई ही घराच्या बाहेर पडल्यामुळे इकडे भाऊ, उर्मिला, स-, संपदा, कीर्ती सगळेजण आता सीताई येण्याची वाट बघत असतात. आणि उर्मिला आता सीताईला फोन लावते पण फोनसुद्धा लागत नसतो. तेवढ्यात आता भाऊ काळजी करत म्हणतात, उर्मिला, सीताईचा राग कसा आहे तुला माहिती ना, तू कशाला तिला तिकडे जाऊ दिलंस? उर्मिला म्हणते की अहो भाऊ, त्यांनी माझं काही ऐकलंच नाही. आणि त्यानंतर आता उर्मिला संपदाला म्हणते की तू तरी आईला ते फोटो कशाला दाखवायचेस, तो फोटो बघितला आईला राहवलं नाही आणि गेल्या मग त्या. भाऊ म्हणतात की उर्मिला आता संपदावर चिडून काय होणार आहे. भाऊ म्हणतात की सीताईला फक्त आशूचा आनंदी चेहरा बघायचा होता म्हणून ती गेली तिकडे. तर इकडे कीर्ती विचार करते की कशाला गेली काय माहिती आई तिकडे. कीर्ती म्हणते की आता गेली तर गेली तिकडे, पण आशूला ती इकडे घेऊन नाही आली पाहिजे असा विचार करून कीर्ती आता थोडासा चेहरा पाडून बसते. आणि तेवढ्यात आता सीताई तिथे येते. तेव्हा आता भाऊ सीताईला थांबवतात आणि म्हणतात, सीताई कुठे गेली होतीस तू कुणालाही न सांगता, आणि तू आशूकडे गेली होतीस ना, आणि आशूकडे जाऊन तू काय केलंस? तर आता सीताई म्हणते की या सगळ्या प्रश्नांची भाऊ तुम्हाला उत्तरं माहिती असताना देखील तुम्ही मला कशाला विचारता? आणि आता सीताई म्हणते की मुळात मला तुम्ही प्रश्न विचारता की जाब विचारता? ते ऐकून आता भाऊ म्हणतात की मुळात असा विचार करायची आता काहीच गरज नाही आहे सीताई. भाऊ म्हणतात की तुला जसा वेळ हवा तसा आशूला सुद्धा वेळ द्यायला हवा. तर सीताई म्हणते मी माझ्या मुलाला भेटायला गेले होते. तेव्हा आता कीर्ती म्हणते की आई मी तुला सांगितलं होतं तू तिकडे जाऊ नकोस आणि तुला सुद्धा कशाला जायला हवं होतं काय माहिती. भाऊ म्हणतात की जाण्यासाठी माझी काहीच हरकत नाही सीताई, पण तू तिकडे गेली तर सांगून जायला हवं होतं. सीताई म्हणते की कशाला, काय झालं असतं मी जर सांगून गेले असते तर. सीताई म्हणते की माझ्या मुलाची अवस्था मला नाही बघवली गेली म्हणून मी गेले त्याला भेटायला, एवढं काय झालं त्यामध्ये. सीताई म्हणते की तुम्हाला जरी आशूची काळजी नसेल ना, मला आहे त्याची काळजी, कारण आईची माया आहे ही तुटणारच आणि त्याने घर सोडलं, तो घर सोडून गेला, मला काळजी वाटणारच ना त्याची. आणि तेव्हा आता भाऊ म्हणतात की आई म्हणून तुझं काही चुकलंच नाही आणि मी त्याबद्दल काही बोलतच नाही सीता तुला, पण तू सांगून जायला हवं होतंस. तर सीता म्हणते की अहो मी तिथे गेले ना, तुम्ही जर त्याची अवस्था बघितली असती मग तुम्हाला कळलं असतं, अहो शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये. तेव्हा आता भाऊ म्हणतात की सीताई तू असं समजू नको, मला देखील आशूची काळजी आहे, तो त्याच्या मनाने स्वतः तिथे गेला आणि शिवासुद्धा तिथे आहे ना. तेव्हा आता सीताई म्हणते हो हो आहे ती शिवा तिथे, हे सगळं जे काही उपकार चाललेत ना ते तिचेच उपकार आहेत बरोबर ना, असे सीताई आडवं घालून आता भाऊंना सांगते. सीताई म्हणते की तुम्हाला तर त्या शिवाचेच गोडवे गायचे असतात. तेवढ्यात उर्मिला आता सीताईला पाणी घेऊन येते. रागाने सीताई म्हणते नकोय मला ते पाणी, आणि मी तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट ठणकावून सांगते, माझ्या आशूला जर थोडं जरी खरचटलं ना तर मी ते अजिबात सहन करणार नाही. आणि इकडे आता कीर्ती खूप खुश झालेली असते आणि आता सीताईने चांगलाच पॉईंट अडकवलाय आणि चांगलाच पॉईंट मारलाय आणि त्यामध्ये जर आता आशूला काही थोडं जरी खरचटलं तर मज्जा येणार आहे. इकडे आता आशू आणि शिवा हे दोघेही खाली बसलेले असतात आणि आता शिवा ही भाजी कापत असते, पण शिवाचं मात्र लक्ष दुसरीकडे असतं. आशू म्हणतो की अगं खाली बघून भाजी काप, माझ्यासारखं पुन्हा तुझं बोट कापेल. तेव्हा आता शिवा म्हणते की आशू मला जाम टेन्शन आलंय रे सीताईचं. तेव्हा आता लगेचच शिवा म्हणते की बघितलं ना तू सीताई कशा बोलल्या त्या. तेव्हा आता आशू म्हणतो की तू काही काळजी करू नकोस. आशू म्हणतो की त्या काळजीपोटी बोलल्या. तेव्हा आता शिवा म्हणते की काही जरी झालं तर त्यांना तुझी काळजी आहे ना रे आशू. शिवा म्हणते की तू जर आशू इथे असा राहिला तर तू आजारी बिजारी पडशील. तेव्हा आता आशू म्हणतो की तुझा माझ्यावर एवढाच विश्वास आहे का? अगं नाही बी पडत मी आजारी. आशू म्हणतो की हे बघ सीताईचं टेन्शन तू घेऊ नको, अगं आईने लहानपणापासून मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय. ठीकच आहे. आशू म्हणतो की तेव्हा मला तिची काळजी म्हणजे तिला माझी काळजी वाटणार, तू काही काळजीच करू नकोस शिवा. आशू म्हणतो की मी आहे ग माझी काळजी घ्यायला, मी स्वतःला जपेन पण मला काहीच होऊ देणार नाही. तेव्हा आता असे म्हणत आशूने शिवाला समजावलेले असते. शिवा म्हणते ठीक आहे. शिवा म्हणतो की चल बरं भाजी झाली ना कापून, आता पटपट भाजी कर, मला खूप भूक लागली. तर आनंदाने आता शिवा ही भाजी करायला घेते आणि इकडे आता सीताई बेडरूममध्ये असते. तेवढ्यात भाऊ सीताईकडे येतात आणि म्हणतात की सीताई आजही तू इथे जेवली का? तेव्हा आता सीताई म्हणते की हे बघा मला थोडा अजून वेळ लागेल. तेव्हा आता भाऊ विचार करत म्हणतात घे ना, तुला जेवढा वेळ हवाय तेवढा तू घे. भाऊ म्हणतात सीता पण तुला आज तिकडे जायची काहीच गरज नव्हती. रागाने पुन्हा सीताई म्हणते काय बोलताय तुम्ही, तो माझा मुलगा आहे आणि जेव्हा मला संपदाने फोटो दाखवला तेव्हा मला नाही राहवलं आणि गेले मी त्याला भेटायला. सीताई म्हणते की हे बघा मला जे योग्य वाटलं ना तेच मी केलंय. आशूचं वागणं तुम्हाला आवडतंय आणि शिवा देखील तुम्हाला आवडतोय, त्याला मी काय करू? भाऊ म्हणतात मला माहिती आहे शिवावरती तुझा राग आहे, पण कोणत्या कारणासाठी कशाबद्दल तुला राग आहे तेच काही कळत नाहीये. तेव्हा आता सीताई म्हणते की आशू जे काही करतोय ते त्या शिवामुळे करतोय आणि ते चुकीचं करतोय हे कळत नाही का तुम्हाला? तेव्हा आता भाऊ म्हणतात असं काहीच नाही सीताई, तू पुन्हा एकदा स्वतःला चुकीचं ठरवू नकोस आणि चुकीचा समज तू डोक्यात घालून घेऊही नकोस. सीताई म्हणते किती वेळा मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करते, ती मुलगी ना आशूसाठी योग्य नाहीये. भाऊ म्हणतात की आशूचं शिवावरती प्रेम आहे आणि त्याने ते मान्य देखील केलं, तेव्हा मग त्यांची बाजू नाही घ्यायची तर कोणाची बाजू घ्यायची? शिवा ही बरोबरच आहे आणि आशूचं निर्णय जो आशूने घेतलाय ना तो देखील बरोबर आहे, तेव्हा तू असा कोणताही गैरसमज करून घेऊ नकोस असे भाऊ आता सीताईला समजावतात. भाऊ म्हणतात की अगं सीता ही आता शिवाच्या आत्मसन्मानाची लढाई आहे आणि ते आपणच समजून घेतलं पाहिजे. इकडे आता माई आजी ही घरामध्ये डोक्यावर पदर घेऊन विचार करत बसलेली असते आणि माई आजीने आता ताबडतोब पान्हा गँगला तिथे बोलावलेलं असतं. चंदन तिथे येतो आणि म्हणतो की माई आजी काय झालंय? तेव्हा आता माई आजी म्हणते की थांबा मुलं येतीलच आता. तेवढ्यात पान्हा गँग ओरडत ओरडत तिथे येते आणि आजीला म्हणते की आजी आजी काय झालं, एवढ्या रात्री कशाला बोलावलं आम्हाला?
तेवढ्यात आता लगेचच आजी म्हणते की पतंग उडवायला बोलावलंय, काय बोलताय तुम्ही? तेव्हा आता चंदन म्हणतो की अरे ऐकून तरी घ्या ती काय बोलते ती. तेव्हा आता पाना गँग म्हणते की सांगा ना. तर आता आजी म्हणते की तुम्ही तर त्या शिवाचे मित्र आहे ना? तर पाना गँग म्हणते हो मित्रच आहेत आम्ही. तेव्हा आता आई आजी म्हणते की तुम्ही मठ्ठ आहात मठ्ठ. तेव्हा आता पाना गँग म्हणतात की काय झालं? पाना गँग म्हणते की शिवा आणि आशूबद्दल पुन्हा काही झालंय की काय, त्यांच्यात भांडण वगैरे झालंय का? ते ऐकून राग येऊन आई आजी म्हणते की असं अपशब्द बोलू नका, नाहीतर जीभ तोडून तुमच्या हातात देईल. तेव्हा आता आई आजी म्हणते की काहीच झालेलं नाहीये तसं. स्टेपनी म्हणतो सगळं व्यवस्थित आहे ना, मग सांगा बरं काय झालंय ते. माई आजी म्हणते की शिवा आणि आशूचं लग्न झालंय की नाही आता? पाना गँग म्हणते हो. तेव्हा आता माई आजी म्हणते की पण अरे त्यांचा हनीमून कुठे झालाय? माई आजी म्हणते की बरोबर ना. पाना गँग म्हणते की अहो अगोदर झालाय ना. तेव्हा माई आजी म्हणते काही बी झालं नाही. तेव्हा शिवा आशूच्या प्रेमात होती पण आशू शिवाच्या प्रेमात नव्हता. माई आजी म्हणते की आता आशू देखील शिवाच्या प्रेमात आहे, तेव्हा दोघांचा हनीमून झाला की नाही पाहिजे. तेव्हा आता पाना गँग म्हणते की तुम्ही अगदी बरोबर बोलताय, झालाच पाहिजे त्यांचा हनीमून. पाना गँग डोक्याला हात लावते आणि म्हणते की पण त्यासाठी आता आम्ही काय करायचंय? तेव्हा आता माई आजी म्हणते की अरे काय करायचं म्हणजे त्यांना कुठे जायचंय त्यासाठी जागा शोधायची जागा. आणि तेवढ्यात आता डोक्यात विचार येत. स्टेपनी म्हणतो की आजी मला एकदम भारी सुचलं बरं का. सगळेजण आता टक देऊन ऐकू लागतात. दिव्यासुद्धा दरवाजा देऊन त्यांचे बोलणे ऐकू लागते. स्टेपनी म्हणतो की आपण त्यांना फॉरेनला पाठवू. ते ऐकून आता माई आजी म्हणते की सगळ्यांच्या किडण्या जरी विकल्या ना तरीसुद्धा ते फॉरेनला जाऊ शकत नाहीत. आणि आता लगेचच दिव्या ही विचार करते की हे तर यांचं लग्न झालंय आणि आता हनीमूनची तयारी करायला लागलीत, मलाच काहीतरी करायला हवं असे म्हणत दिव्या तिचा मोबाईल घेते. पण त्याच वेळेस पाठीमागून चंदनचे लक्ष दिव्याकडे जाते आणि चंदन आता दिव्याकडे येऊ लागतो. आणि तेवढ्यात आता पाठीमागून चंदन तिथे म्हणतो की दिव्या काय करतेस? तर दिव्या म्हणते कुठे काय. दिव्या घाबरलेली असते. तर चंदन पटकन दिव्याच्या हातातून मोबाईल घेतो आणि त्यामध्ये कीर्तीचा नंबर बघतो. आणि आता चंदन म्हणतो मला वाटलंच आणि चल निघ बाहेर असे म्हणत आता तिचा मोबाईल घेऊन चंदन हा दिव्याला बाहेर काढतो. आणि आता चंदनसुद्धा विचार करतो की या दिव्याचं करायचं तरी काय. इकडे आता रात्र झाल्यानंतर शिवा आणि आशू गॅरेजमध्ये बाईकवर बसलेले असतात आणि वर आकाशाकडे बघत असतात. आकाशाकडे बघत आता प्रेमाने आशू आता शिवाला म्हणतो की तुला माहिती आहे का, लहानपणी मला भाऊ सांगायचे की आपण सगळ्यात रा जर आकाशाकडे बघितलं ना तर सगळ्यात अशी सुंदर शांत जागा ती एकमेव अशी जागा असते, पण इथे तर फक्त आभाळ नाही तर अख्खं जग दिसतंय असे आशू आता शिवाला सांगू लागतो. शिवासुद्धा आता आभाळाकडे बघू लागते.
आशू म्हणतो इथे तर सगळेजण नाती जपतात, सगळेजण एकमेकांच्या पाठीमागे उभे राहतात, एकमेकांना मदत करतात, आपला हात दुसऱ्याच्या कामासाठी दुसऱ्याला मदत करण्यासाठी पुढे करतात. आणि विचार करत आता आशू म्हणतो की शिवा इथे राहून ना मला वेगळं जग एक कळालंय. आशू म्हणतो की इथे कधीतरी येऊन राहणं वेगळं आणि कधीतरी कायमचं होऊन इथं राहणं वेगळं, आणि हेच तुम्हाला दिलंस त्याबद्दल खरंच खूप thank you असे आता आशू हा शिवाला सांगतो. असे म्हणत आता आशू प्रेमाने शिवाकडे बघतो आणि आता शिवासुद्धा आशूकडे प्रेमाने बघते. तर दोघेही एकमेकांकडे बघत असताना आशू म्हणतो काय बघते शिवा असं? आशू म्हणतो की तुझ्याकडे बघून ना मला कधी कधी खूप टेन्शन येतं, तुझ्या मनात काय सुरू असतं ना तेच काही कळत नाही. ते ऐकून एकटक बघत असलेली शिवा पटकन आता आशूला मिठी मारते. आशू म्हणतो की काय झालं शिवा? तर प्रेमाने आता आशूच्या एकदम जवळ येऊन शिवा म्हणते की तुझे गाल ना खूप भारी सुंदर दिसत होते. तर आशू म्हणतो की अच्छा असं आहे का, मग काय करायचं ठरवलंयस तू शिवा? तर शिवा म्हणते की असंच कायम तुझ्या मिठीत येऊन तुझ्या जवळ राहावंसं वाटतंय. तर आशू खूप खुश झालेला असतो आणि प्रेमाने आता शिवा ही अजूनच आशूच्या जवळ येऊ लागते. तर आशू आता बाईकवरून उतरून बाजूला येतो. पुन्हा आता शिवा पटकन आशूचा हात धरून आशूला आपल्याकडे ओढते आणि म्हणते की आशू अजून काही बाकी आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की एवढी रात्र झाली अजून काय बाकी आहे शिवा? आणि प्रेमाने आता शिवा ही आशूला अजूनच कमरेला मिठी मारते आणि आता प्रेमाने शिवा ही आशूसोबत बोलू लागते. शिवा आता आशूसोबत बोलू लागत असतानाच आता प्रेमाने आशू आता शिवाचे ते सगळे बोलणे ऐकून शिवाच्या अधिकच जवळ आलेला असतो. आणि आता प्रेमाने शिवा म्हणते की आशू आता बघ मी तुझे किती जवळ आले. तर हसतच आशू म्हणतो की बघ मी सुद्धा तुझ्या किती जवळ आलोय. आणि प्रेमाने आता आशूने देखील शिवाला कमरेला घट्ट अशी मिठी मारलेली असते. आणि त्यानंतर आता शिवा ही हळूहळू आशूकडे येऊ लागते. तर आशूसुद्धा आता लाजून चूर झालेला असतो आणि प्रेमाने आता आपण खूपच जवळ आलोय आणि थोडंसं आता बाजूला होऊयात असे म्हणत पटकन आता आशू हा बाजूला निघून जातो. तर शिवा ही स्वतःच खूप खुश झालेली असते आणि पुन्हा आता प्रेमाने खुश होऊन आशूकडे बघत आता शिवा हसू लागते आणि दोघेही आता मन शरीराने एकत्र येऊन दोघेही आता एक झालेले असतात. तर आता माई आजी ही पान्हा गँगच्या मदतीने आशू आणि शिवाला हनीमूनसाठी कुठे पाठवणार आणि प्रेमा आणि आता एकत्र येऊन आशू आणि शिवाचा दोघेही बाहेर जाऊन कसा हनीमून साजरा करणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.